पंचांग माहिती चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवार. तिथी शुक्लपक्ष त्रयोदशी संध्याकाळी पाच वाजून नऊ मिनिटांपर्यंत. वार शनिवार. नक्षत्र धनिष्ठा सकाळी नऊ वाजून नऊ मिनिटांपर्यंत. योग शूल रात्री सात वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत. करण बालव सकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत. कौलव संध्याकाळी पाच वाजून नऊ मिनिटांपर्यंत. चंद्र राशी मकर. सूर्योदय सहा वाजून दहा मिनिटे, सूर्यास्त पाच वाजून एकोणसाठ मिनिटे. शनी त्रयोदशी विशेष. शनी त्रयोदशी व्रत. शनिदेवाची पूजा करून शनीच्या दुष्प्रभावापासून मुक्तता मिळवण्यासाठी व्रत केले जाते. शुभयोग सुनफा योग आणि द्विपुष्कर योग विशेष शुभ मानले जातात. चंद्र राशी. चंद्र मकर राशीत असल्याने हा दिवस मकर राशीच्या लोकांसाठी विशेष फलदायी आहे. शुभ मुहूर्त अभिजीत मुहूर्त अकरा वाजून बावन्न मिनिटे, बारा वाजून एकोणचाळीस मिनिटे. अमृतकाल एक वाजून आठ मिनिटे, दोन वाजून एकोणचाळीस मिनिटे. पुढील दिवस ब्रह्ममुहूर्त चार वाजून सत्तेचाळीस मिनिटे, पाच वाजून पस्तीस मिनिटे. अशुभ समय राहुकाल नऊ वाजून एकोणीस मिनिटे, दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटे. यमगंडकाल एक वाजून त्रेचाळीस मिनिटे, तीन वाजून अकरा मिनिटे. गुलिका काल सहा वाजून तेवीस मिनिटे, सात वाजून एक्कावन्न मिनिटे. दुर्मुहूर्त सात वाजून सत्तावन्न मिनिटे, आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटे. वर्जमम चार वाजून शून्य शून्य मिनिटे, पाच वाजून एकतीस मिनिटे. व्रत पर्व विशेष. व्रत शनी त्रयोदशी व्रत, त्योहार विशेष दिवस, शनी त्रयोदशी पूजा, सुनफा योग आणि द्विपुष्कर योग. आजचा दिवस शुभ आणि फलदायी राहो. पुढच्या दिवशी परत भेटूया Amogh Channelवर.